नगरपंचायत बाभुळगावची स्थापना आठ एप्रिल दोन हजार पंधरामध्ये महाराष्ट्र शासनद्वारे करण्यात आली होती. त्या कालावधीपासून अनेक मुख्याधिकारी व प्रभारी मुख्याधिकारी यांना पदाचा पदभार दिलेला आहे. त्या अनुषंगाने या कालावधीत शासकीय हलचल रजिस्टरच्या सत्यप्रती मिळण्याबाबत माहिती अधिकार कायदा दोन हजार पाच अंतर्गत माजी उपनगराध्यक्ष रवींद्र काळे यांनी अर्ज केला होता. विद्यमान मुख्याधिकारी डॉक्टर सोटे यांचे कार्यकाळातील शासकीय हलचल रजिस्टरच्या सत्यप्रती मिळण्यासाठी त्यात उल्लेख करण्यात आला होता, परंतु माहिती विहित मुदतीत न मिळाल्याने त्यांनी अठरा जून दोन हजार पंचवीस रोजी प्रथम अपील दाखल केली होती. त्यानुसार येथील मुख्याधिकारी तथा प्रथम अपीलीय अधिकारी यांनी त्यांच्या कार्यालयात प्रत्यक्ष उपस्थित राहून दिनांक सात ऑगस्टला सुनावणी घेतली. सुनावणी दरम्यान त्यांनी शासकीय हलचल रजिस्टर रवींद्र काळे यांना दाखविले, ज्यातील पहिल्या पानावर रजिस्टरमधील पानांची संख्या लिहिलेली होती व ते पान वगळता इतर सर्व पाने कोरी होती. याबाबत त्यांना विचारणा केली असता नगरपंचायत बाभुळगाव येथील मुख्याधिकारी यांचे शासकीय हलचल रजिस्टर असेच आहे असे सांगून त्यांनी त्या रजिस्टरमधील क्रमांक एक ते पंच्याहत्तर अशा सर्व पंच्याहत्तर पानांच्या छायांकित प्रती काढून त्यावर सत्यप्रत शिक्का व नगरपंचायतचा गोल शिक्का मारून रवींद्र काळे यांना दिल्या. या प्रकार प्रकारामुळे रवींद्र काळे हैराण झाले असून माहिती अधिकार कायद्याअंतर्गत कोरी माहिती किंवा कोरे कागद देता येतात काय असा प्रश्न त्यांनी उपस्थित केला आहे. या प्रकरणी रवींद्र काळे यांनी लोकायुक्त, राज्य माहिती आयोग, मुख्य माहिती अधिकारी, जिल्हाधिकारी यवतमाळ यांच्याकडे तक्रार दाखल केली. तसेच अशा बेजबाबदार मुख्याधिकारी यांच्या कारभारीची सखोल चौकशी करून त्यांच्यावर या प्रकरण कलम वीस एक आणि वीस दोन अन्वये शिस्तभंगाच्या कारवाईची मागणी तक्रारीतून केली आहे.